Swapna Patkar यांना ईडी कार्यालयामध्ये तातडीनं बोलावण्यात आलेलं आहे. पाटकर यांनी ईडीला एक पत्र दिलेलं होतं आणि त्या अनुषंगानं आज ईडी कार्यालयामधून त्यांना बोलावलेलं आहे. त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी त्यांना बोलावण्यात आल्याची माहिती आहे. थोड्याच वेळात Swapna Patkar ईडी कार्यालयामध्ये पोहोचतील. manisha kayande देखील त्याच ठिकाणी त्यांची भेट घेणार आहेत अशी माहिती समोर येते. त्यामुळे आता Swapna Patkar यांना ईडी कार्यालयाकडनं तातडीनं बोलावण्यात आलेलं आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरून आपल्या सोबत आहेत. कपिल, Swapna Patkar यांना ईडीकडनं बोलावण्यात आलेलं आहे, काय नेमकं प्रकरण?
कालच Swapna Patkar यांनी ईडी अतिरिक्त आयुक्त यांना एक पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये असं म्हटलं होतं का मला माझ्यावरती खूप दबाव टाकण्यात येत आहे, जे त्यातले जे कोणी असतील त्यांनी दबाव टाकलेला आहे, मला devendra fadnavis यांचं नाव गोवण्यासाठी sanjay rautांकडनं दबाव टाकण्यात येत आहे, त्यांच्या टीमकडे दबाव टाकण्यात येत आहे असं पत्रात लिहिलेलं आहे. माझ्या जीवालाही धोका आहे असे अनेक मुद्दे पत्रामध्ये लिहिलेले आहे ईडी अतिरिक्त आयुक्तांना. आणि त्याच अनुषंगाने आज त्यांना समज देण्यात आलेला आहे आणि 3 वाजता ईडी कार्यालयामध्ये ईडी अधिकाऱ्यांनी त्यांना बोलवलेलं आहे. त्यांच्याशी बातचीत होईल, नक्की काय हा प्रकार आहे हे समजलं जाईल आणि त्या अनुषंगाने पुढे कारवाई केली जाईल. याच दरम्यान शिवसेनेच्या ज्या महिला आघाडी पूर्ण जी आहे म्हणजे manisha kayande त्यांची टीम आहे त्याही त्यांच्याबरोबर ईडी कार्यालयात जाणार आहे आणि त्यांना भेट देणार आहे. एकंदरीत हा प्रकार काय त्याही ते समजून घेणार आहेत आणि त्यानंतर ईडीचे जे अधिकारी आहेत ते मात्र त्याच्यावरती कारवाई करू शकतात. आधीच sanjay raut असतील हे ह्या पूर्ण प्रकरणामध्ये बेलवरती आहेत. आता अशा प्रकारचा हे प्रकार समोर आल्यामुळे sanjay rautांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. त्यामुळे आता ईडी कार्यालयामध्ये जेव्हा Swapna Patkar जातील, त्यांची जेव्हा चौकशी होईल, त्यांचं म्हणणं ऐकलं की जाईल, त्याच्यानंतर ईडी अधिकारी काय भूमिका घेत आहेत, काय पाऊल उचलत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागले असणार आहे.
निश्चितच, त्यामुळे आता ईडीकडनं काय कारवाई होते हे पाहणंही महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.